ए खत्री हा.
नाही, आगरी कोळी स्टाईल.
हा, भूक लागली पोरांना, खूपच थकले मुलं सर्व.
गणपती बाप्पा
मोरया, जय. खत्री रे. आय माऊलीचा जय. इथं आता आम्ही चिकन 365 करायला घेतलंय. हाय, गुड मॉर्निंग गाईज. तर आता किती वाजलेत? 11 वाजले. जस्ट मागाशी उठलो, तयारी वगैरे केली आणि आज आम्ही चाललोय, म्हणजे सर्व मुलं आहेत, एकविरेला चाललेलो आहेत आम्ही फार्म हाऊसला. आणि म्हणजे एकविरेला पत्रिक पण ठेवायची आहे तिकडे, म्हणून चला मग आता खाली गेल्यावरती भेटतो. जे जे आलेलं आहे घ्यायला. आणि हे काय इथे खुशीने आता अंघोळ नाही केले अजून. आशीर्वाद हा, आशीर्वाद
जा बाबा लवकर.
एक ओके. चला मग आता निघूयात आपण. गाड्या आता तयार आहेत, आम्ही निघतोच थोड्या वेळात. नारळ वगैरे फोडायला घेतलाय, सर्वजण आलेले आहेत. हे चालले, हे बघा. तो कुठे गेला अजून? कोण आहे?
सोडू का?
काय, चल फोड.
गणपती बाप्पा
मोरया, जय. खत्री रे. चला गाड्या सुटल्या, आता निघतो आता आम्ही थोड्याच वेळात. आमच्या गाडीचा सिद्धूभाई नाही आला अजून, चालवणारा येतोय तो रस्त्याला आहे. निघूच मग आम्ही प्रवासात. गाडी पूस, तुला आणले. ए छोटू गाडी पूस चल. US polo खत्री रे. तर काहीच आता जस्ट निघलो आम्ही. ती पहिली गाडी 11 वाजताच निघलेली, 11 11:30 पर्यंत. सिद्धू दादाला जरा काम होता म्हणून तो लेट आला. आता आम्ही निघलोय 2:15 वाजता. आता बघूया किती वाजता पोहोचतो तिकडे. जरा थांबलेलो आता आम्ही, त्यांना हेल वगैरे घ्यायचे होते म्हणून त्या हेल वगैरे घेऊन झाले. आता आम्ही निघतो. आता रस्त्यामध्ये तुम्हाला सनरूफ आहे, जरा त्याचा पण व्ह्यू दाखवतो. वरती चढणार आहे जरा. आता कसा ऊन आहे ना, जरा सावली येऊ दे, मग आपला चालू ठेवू व्हिडिओ. चला मग आता. नाही नको पीत भावा, पी पी तू. आणि हो सिद्धूचा मित्र आहे का कोण आहे?
मित्र आहे, मित्र आहे.
मित्र आहे का असा? तर गाईज आता कळंबोलीला आम्ही थांबलोय, अर्धा तास झाला. ट्रॅफिक आहे इथं बघा तुम्ही मागे पण. वैताग आला पूर्ण ट्रॅफिक मध्ये थांबून. ते तिकडे पोहोचलेले पण आहे, ते खायला पियाला चालू पण गेला.
गाई आम्हाला आता
ते आम्हाला फोन करतायत का दिवस.
किती वेळ लागेल? 6:30 वाजतील आम्हाला अजून जाता जाता. आता 4 वाजले, काय होणार नाही आमचं जाऊन.
बघू आता किती टाइम लागतो पोचायला. 6चा टायमिंग सांगितलंय आम्ही त्यांना, ते आम्हाला फोन करायला लवकर आहे लवकर. अरे आम्ही काय करू आता, ट्रॅफिक बघा इथे किती आहे.
काही एका माणसाला साखरपुड्यामधले आणले आम्ही.
चला मग.
दिसतं बघ ना.
लाईट ते अजून वाटतं जास्त क्वालिटीचे लावलेत. तर गाईज आता परफेक्ट 5 वाजलेले आहेत आणि किती गर्दी आहे बघा तुम्ही टोलसाठी. अख्ख्या लांब लांब पर्यंत गाड्याच गाड्या आहेत. आता आमची बारी आली, इथे पण 15-20 मिनिटं थांबलो असेल आम्ही. आता आजचा दिवसच काय खराब आहे माहीत, सगळे इथे उशीर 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 होत आहे.
यश पाटीलला गाडीत घेतला नाही म्हणून वाटतं दिवस खराब आहे.
यश पाटीलला गाडीमध्ये नाही घेतला म्हणून त्याची पनवती लागली अशी पोरा बोलतात आता.
त्यांनी कालच सिद्धूभाईला सांगितलेला. हो, त्या सिद्धूच्या गाडी
सिद्धू भाईला यशने सांगितलेला का मला तुझ्या गाडीत यायचं, पण गाडी इथं सीट फुल होतं म्हणून जमला नाही त्याला यायला. तो गेला इटिगामध्ये, इटिगावाला तर तिकडं झोपलं असेल जाऊन. पब्लिक सब एकविरेलाच चाललेले आहे वाटतं.
तर गाईस बघू शकता आता आम्ही टोलला होतो. आता टोल वरून निघून आता इथे थांबलो आम्ही फूड प्लाझाला नाश्त्याला. बघू शकता ब्लॉगर इथेच आहे आमचा. ब्लॉगर थकले म्हणून आता मी घेतलाय थोडा पुढाकार करायला.
बघूयात आम्ही आता काय नाश्ता करतो ते.
इथे विनय कोर आणि ते जे जे आणि सिद्धूभाई आणि एक तो पोरगा आहे तो गेले जरा. आम्ही आता जरा नाश्ता वगैरे करतो ना, मग भेटतो तुम्हाला. चला.
मी बर्गर घेतले मॅकडी मधून व्हेज, कारण की आता आम्ही नॉनव्हेज नाही खात आज म्हणून. आणि नॉनव्हेज वाली गँग गेले तिथं KFC मध्ये खायला. तिकडं आम्हाला दुःख झाले थोडा थोडासा, पण काय नाही व्हेज खाऊ आम्ही. व्हेज बर्गर घेतले त्याच्यासाठी दोघांना, आणि त्यांना आता त्यांच्या तिथेच आता बसायला कुठं येतो ते बघतो आमच्या ना आणि येतो. हे जे जे दिसतं इकडून. चला मग. तर काय जस्ट आता आम्ही आलोय. पोरं आमच्याला बोलताना अजून 7 वाजता यायचा ना, आता 7ला अजून निघायचं.
त्यांनी कपडं पण काढलं.
इकडे पूल आहे, कालोख कालोख झाले, अंधार झालाय. जस्ट आलो आता, आता फ्रेश वगैरे होतो आम्ही आणि डिसाईड करतो की आज जायचं मंदिरावरती पाया पडायला का उद्या जायचं. चला बघूया, चला बघू काय बोलतात, काय कसं करायचं ते. चला मग. तर काहीच आता जस्ट पायथ्याशी आलोय आम्ही. डायरेक्ट इकडे आलो, रूम वरती गेलतो पण तिकडे जरा एक फॉल्ट झालता, मग आम्ही डायरेक्ट आता इकडे आलोय. बोललो दर्शन घेऊ आता, मग दर्शन घेण्यासाठी आलो आता. पायथा मंदिरच्या इथे आहे आणि वरती पण जाऊन येतो डोंगरावरती. अर्धी जण येतात आता जयाचा, आणि आम्ही आता आलोय आतमध्ये.
तर गाईज आता आम्ही अर्ध्या रस्त्यातूनच आलो, कारण की खूप टाइम झाला आम्हाला. फार्म हाऊसचा पण एक सीन झाला, तुम्हाला तुम्ही नंतर सांगा. पत्रिका ठेवायचे त्याच्यासाठी आलो. आता दर्शन घेऊ. सर्वजण आहे तिथे, हे बघा ते दोघ जण गाडी लावते तिथे. आता दर्शन घेतो आम्ही फटाफट जाऊन. यश, पत्तू आणि सोनू हे तिघ जण दर्शन घेऊन आलं. ते बघा आलं चालतं तिकडं, आले पण यावी लगेच.
ना आम्ही वरती गेलो, 2-3 फोटो काढू, जास्ती नाही, 2-3 फोटो काढू फक्त. उद्या नाही येणार आम्ही.
विराज आधीच पिसरलेलं आहे काय?
पोरा पिसरला ना आमचं, तिथं झगडं बी झालं एक तर पहिले, लय बेकार.
दुकान वगैरे बंद झाले, आता टाइम झाले. तर हे दर्शन घेऊन पण आलेलं आहे. आता आम्ही चाललोय दर्शन घ्यायला.
आता आम्ही चाललो खाली नाही वरती चालले.
एकदम दर्शन झालेलं आहे प्रॉपर आणि आम्हाला आरती पण भेटलेली आहे. अशा प्रमाणे आम्ही दर्शन घेऊन आलो पण घरी.
चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. हे चला चला आपण लवकर चला चला चला, आम्ही चाललो आता फटाफट.
चलो गाईज,
आम्हाला दर्शन भेटला पाहिजे काय पण करू म्हणून.
भेटतो तुम्हाला पुढे.
चला मग. तर काहीच वरती आलोय आता आम्ही. ब्लर ब्लर दिसत असेल तुम्हाला. अल्ट्रा वाईट, अल्ट्रा वाईट बोलता, हा अल्ट्रा वाईट चालू केलाय म्हणून. आता आम्ही जातो आणि दर्शन घेतो फटाफट, कारण की आम्ही फटाफट धावत आलो आणि पूर्ण दम लागलेला आहे, कारण की 8 वाजता मंदिर बंद होणार आहे म्हणून. आणि आता 7:45 का 8ला, 8 वाजायला 10 मिनिटं आहेत म्हणून फटाफट आता आम्ही चाललो आतमध्ये. गाभाऱ्यात आता पोहोचलोय. पत्रिक देतो आम्ही लवकरच. एकविरा माते की जय
एकविरा माते की
जय. आय माऊलीचा उदो जय. दर्शन घेऊन आलो आता आम्ही जस्ट लगेच फोटो वगैरे काढतो थोडेफार. आत्मदर्शन झालं, पत्रिक वगैरे ठेवली. तर बघू आहेत पोरं, आम्ही एवढी जण फोटो काढतो आणि लगेच निघतो खाली, कारण की खाली जाऊन पण जेवण वगैरे खूप बनवायचं आहे, खूप तयारी करायची, काहीच म्हणजे काहीच तयारी केली नाही. चला मग आता. तर काहीच आता फार्म हाऊसवरती आलेलो आहे आम्ही. तर विषय असा झालता फार्म हाऊसचा, का यांचा काय रूल आहे इथं स्विमिंग पूलचा, का म्हणजे 8 वाजेपर्यंतच पाण्यामध्ये राहायचा. आणि म्हणजे असं 4-5 विला आहेत ना, 4-5 विला नाही म्हणजे 4-5 रूम्स आहेत तिथं, असं 1 2 3, म्हणून मग ते अलाउड तसं करतात का म्हणजे टायमिंग ठेवले त्यावी, असं प्रायव्हेट नाही देत का हा तुम्ही रात्रभर यूज करू शकता असं नाही. म्हणून आता आम्ही मग दर्शन घेऊन आलो. दर्शन पण फटाफट फटाफट दर्शन घेतलं आलो. आणि आता इथं यश पाटील आहे, यश पाटीलने काहीतरी करायला घेतलेलं आहे,
तर गाईज मी हे बघा प्रॉन्स तंदुरी गाईज अजून झाली नाही, झाल्यावर तुम्ही पण या नक्की खायला.
द्यायला
आज नुसता तोडा तोडी
लाव नाही रे, काय डाल नाही का, बस हो गया.
बटर लावायला घेतलं आता सिद्धूबाईने.
सगळं सांगायला लागते याला, माहिती का?
ना आज का ऐकत नाही मला आता नुसती तोडा तोड.
या कारवानवाल्याला काही माहित आहे का?
नाही तर काय, ए सोनूबाई चल जल्दी कर, काय आहे बघ त्याचा विषय. काय बनवायला घेतले? ओके, जे जे आहे त्याला मदत करतोय जरा.
ए, नको नाही तो चेतन दादा आहे, त्यांनी बी जरा काही सहवास करायला घेतलाय. इकडे पतू शेटने मच्छी कापायला घेतलेली आहे. कत्री रे पतू. दिनेश पवार, अजून कौशल गणसोलकर यांनी मच्छी धुवायला घेतली. मच्छी आणि चिकन आहे. आता वरती तुम्हाला दाखवतो मी काय काय कसं कसं रूम आहे. इकडून वरती जावायचं आहे. पोरं आमची खूप बेकार आहेत, खूपच खूपच अपशब्द वापरतात, नॉनसेन्स. ए लाईट लाव रे. हा इथे अशी काहीशी रूम आहे. हा मग वाईट कॅमेरा करू. ओके, वरती टेरेस आहे आणि इकडे एक रूम आहे ही वाली. इकडे बाल्कनी आहे. ओके, असं काहीसं आहे. आणि वरती इथे टेरेस आहे. वरती नाही जात तर मला भीती वाटतं, तर जाऊ दे, उद्या तुम्हाला दाखवेल. आणि आता बघू की वरती गेलो तर जाऊ. तर फटाफट मी फ्रेश होतो, जरा चेंज वगैरे करतो कपडे आणि परत एकदा तुम्हाला वाईब करताना दिसू, मजा करताना दिसू. चला मग आता
बस बस बस, जास्त नको.
यांचा चालू आहे काम मस्तपैकी. इथं आता आम्ही चिकन 365 करायला घेतलंय. दिनेश पवार यांनी करायला घेतलंय. मी त्याला थोडी थोडी मदत करतोय. आता चला मग करून घेऊ आता आपण.
तर काही आता तुम्ही बघू शकता आमचा कुक हेमंत जाधव किती मंडळाला सहकार्य करतोय आणि कौशल घनसोलकर बघा आता इथे मच्छी फ्राय चालू आहे आणि टोचा उर्फ सक्षम
हेमंत मुलं आम्ही सर्व खाऊ शकतो फक्त आणि फक्त त्याच्या मुलं.
बघू शकता चालू आहे. थोड्या टाइम मध्ये तुम्हाला वापस भेटतो आम्ही काय झालं. आता आमचा चिकन अजून चालू आहे, मच्छी बघू शकता. आणखी अजून चालू आहे बरंच काही. इकडे शेंगा बिंगा अजून पका काय आहे तुम्हाला नंतर थोड्या वेळातच भेटतो, जरा थांबा. चला.
तर काय हेमंतनी बघा मसाला पापड बनवलेला आहे.
हेमंत नाही,
पूर्ण हॉटेल बिटेल काही असतील त्याला सर्वांना फेल केलेला आहे. एवढा एक नंबर बनवलेला आहे.
काहीच नाही केलं ते पापड, याचा काय ऐकू नका.
याने काहीच नाही केला, ह्यो फक्त आले जरा इथे शहाणपणा करायला. आता मला बोलायला नको लावू. हेमंत भावा इकडे बघ जरा, गुरु काकांच्या मुलाने एक नंबर मस्त केलेला आहे. आता चाट मसाला त्याच्यावरती आलेला आहे, आता मसाला ऍड होईल.
आता बघा अजून
एकच नंबर म्हणजे हे धाबेवाल्यांना सर्वांना फेल आहे.
कचरी रे, कचरी जाय.
हा? कत्री ना रे पतू कसा आहे बापडा? हा? कत्री.
अजून हे बघा काही ऑमलेट, आता ऑमलेट
आता ऑमलेट करायला घेतलाय त्यांनी. इथे जरा गॅसचा प्रॉब्लेम आहे, पण तरी त्यांनी सगळं केलेलं आहे वन साइड.
वन
चला मग आता आपण जाऊया बाहेर.
आई माझी कुंभऱ्यावर बैसले. आई तुला नवस काय काय बोलू. कत्री ना बतू बतू कत्री नाचा येतो करवल्या नाजूक साजूक मध्ये.
तर गुड मॉर्निंग गाईस. तर मी सकाळी उठल्या उठल्या आम्ही डायरेक्ट पाण्यामध्ये गेलो, खाल्लं वगैरे थोडंफार, पूलमध्ये जरा मजा केली आणि आता सामान आणायला चाललोय जरा. उद्या पत्तू आणि मी आहे, तर सामान आणायला चाललोय लोणावळ्यामध्ये. लोणावळ्या नाही म्हणजे आपल्या कारला तिकडे मंदिराच्या इकडे राईस वगैरे मटन आणि चिकन थोडं आणायचं आहे म्हणून. चला मग आता आपण जाऊया. तर बाबाची गाडी घेऊन आले आम्ही, रॉयल एनफिल्ड म्हणजेच बुलेट. गर्दी बघू शकता तुम्ही किती आहे आज गाड्यांची, पूर्ण इकडं ट्रॅफिक जाम झालेली आहे. आणि वरती पण बघा पूर्ण म्हणजे पूर्ण गाड्या हे झालेल्या आहेत, पॅक आहे. आणि अर्धे पोरं बोलत होते आमचे का आपण उद्या दर्शन घेऊ, पण त्यांना आम्ही पहिलेच बोललो का सॅटर्डेला आपण जाऊ मस्त रात्री आणि दर्शन घेऊन, आणि मस्त दर्शन झाला कालच. आज जर गेलो असतो तर बघा काय हालत झाली असते आमची. तर आता मटन शॉप इथे आहे, मटन घेतो आम्ही मस्तपैकी. तुम्हाला मी आतमधला विला दाखवलेला आता, हे सॉरी हा म्हणजे आतमधलाच फक्त ते रूमचा दाखवलेला, तर बाहेरून बघा असं आहे हा विला पूर्ण. इकडे आहे का हे, हा वेगळ्यांचा आहे, म्हणजे प्रायव्हेट स्विमिंग पूल आहे इकडे, 2-3 आहेत. आताच आम्ही सामान वगैरे आणलं, मटन आणला, भात आणला, अजून हेल वगैरे आणले, यांना थंडा पाहिजे होता म्हणून. तर अर्धे जण आहेत पाण्यामध्ये मजा करतायत. कतरी रे घसा बसलेला आहे बोलून बोलून. आता मी चाललोय परत एकदा तुम्हाला दाखवतो, जिथून दिसणार नाही वरती बाल्कनीमध्ये नाश्ता वगैरे करायला बसलेले आहेत.
केस पण खूप डॅमेज झालेले आता. आज चाललंय पळत पळत. हे पाणी वाढला का नाही त्याच्यामध्ये? वाढला ना? चला चला आता ऐकत नाही हा पुरा. आलो आलो थांब. तर मी पण आता जातो लगेच पाण्यामध्ये. आता पाण्यामधलं पण काढतो जरा. पाण्यामधला एक पण व्हिडिओचा ब्लॉग नाही काढला. आता चला तिकडे जाऊ आपण. भात आणि मटण आहे, अभिषेक मटण आणलेलं आहे.
1 किलो.
आता भात करायला घेतलाय आता सिद्धूदादांनी. आणि अर्धी पोरं आहेत पाण्यामध्ये तिकडे. मी पण चाललोय आता पाण्यामध्येच जरा. तर गाईस परत एकदा पत्तू आणि मी मटण घ्यायला आलोय. तो मटण जरा कमी पडला, कमी नाही पडला म्हणजे अर्धा केला तर त्या पोरांना वाटलं का कमी पडेल, म्हणून आता आम्ही परत एकदा घ्यायला आलोय. आणि केस बघा कसे पूर्ण डॅमेज झालेले आहेत हवेमध्ये उडून पाण्यामध्ये जाऊन. काय नाही, आता मटण घेतो आम्ही फटाफट. आणि गर्दी तर अजून काही कमी झाली नाही, चालूच आहे गर्दी. पोरांची कामं चालू आहे गाईस. बघा दुपारच्या जेवणाची तयारी चालू आहे. मेस वगैरे टाकलंय, सिद्धू आहे, पतू आहे, हेमंत आहे, कंसात टोचे आणि सक्षम.
जयेश पाटील सोन्या बैलवाला, 50 50 नंबरवाला, जयेश पाटील सोन्या बैलवाला.
तर सिद्धू दादा आणि हेमंत हे मटण बनवायला सुरुवात केलेली आहे. Red red food colour red टाका, चला लवकर, भूक लागली. बघा मटण कसा पचकी झालेला आहे एकदम.
आम्ही जिरा आहे बघ रे भात.
आणि भात आहे.
भात बघ.
गँग बसलेली आहे इथे खायला लगेच. आता मी पण जेवून घेतो पटकन.
मग तुला काय काय पाहिजे घे ना.
3:30 वाजलेले आहेत.
या जेवायला.
हो भाऊ.
आम्हाला जरा लवकर आहे, त्याच्यामुळे आम्ही पटापट जेवण चाललेलो आहे, कारण ऑर्डर साठी जायचं आहे मला.
हा, हे जरा बुलेटवाली गँग आहे, लवकर जाणारी म्हणून ते लवकर जेवायला बसतात. आता आम्ही पण बसतो. कुक आहे, दाखवला ना बघा, सिद्धू यांनी बनवलेला आहे. आणि कुठे गेला तो अजून एक पार्टनर हेमंत शेठ, तो बसलेला आहे जेवणासाठी. हा बघा जेवणासाठी बसलेला आहे.
बघ रे बघ.
खत्री ग
ऐकल गाडी
भाड्यावर आणलेला माणूस आहे हा.
गाडी ऐकल एकदम.
मी पण आता आंघोळ केली गरम पाण्यामध्ये, वरती स्विमिंग पूल मध्ये आम्ही मजा वगैरे केली, परत वरती गेलो, आंघोळ केली, कपडे घातले. आता परत मी पण जेवून घेतो, कारण की खूप टाइम झाला म्हणजे बनवण्यासाठी. पण आता जेवून घेतो चला फटाफट. आणि आता कमी ब्लॉग काढायचा जरा, कारण की माझी जरा तब्येत डाऊन झालेली आहे, म्हणजे सर्दी घशामुळं काय जमत नाही, कफ झालेला आहे म्हणून. चला मग आता पण जेवून घेऊ.
तर गाईज आता आम्ही फार्म हाऊस खाली केलेला आहे आणि आम्ही चाललो आता घरी. ही गाडी आता काढायला घेतलेली आहे आणि एक तिकडे गाडी आहे बघा, ते पण निघलेत आता आणि आम्ही पण निघतो आता. आता आमचा विचार चाललेला सनसेटला तिकडे एक्सप्रेसला फोटो काढायचा, पण आता बघू. आता तो सिद्धूभाई बोलतोय की म्हणजे काळोख होईल ना म्हणून, चला बघू आता आमचा फोटो काढायचा विचार आहे. तू काय रे हसतं?
त्याला येत नाही इथून काढ ना.
<laughs> भाड्यावर आणलेला माणूस आहे.
ए सिद्धू इकडे.
तर गाईज फूड मॉल का फूड कोर्ट काहीतरी असं काहीतरी आहे, तिथे आता आलोय आम्ही जस्ट. बघूया आता काय खाऊयात काय नाही. ते आम्हाला गावांची पोरं भेटलेली आमच्या, पण ते आता बघू इकडे येणार आहेत का नाही ते. तर आता जस्ट आम्ही त्या फूड मॉलच्या स्टारबक्सला आले. आमचा खायचा विचार होता काहीतरी, पण आम्ही खाणार नाही काही आता, कारण की जस्ट जेवून आलतो म्हणून. आता कॉफी पाठवायला आम्ही छोटूला पाठवले. छोटू, एक छोटू तिकडे आहे, एक छोटू तिकडे आहे. त्यांना पाठवले. आता हे काय कम्फर्टेबल नाही, नुसती जागा नाही, त्या अडचण करून ठेवली आहे. इकडे एक टेबल की इकडे इकडे जागा ठेवायला काय माणसांना ते नाही. तर दोन छोटू तीन छोटूंना आमच्या पाठवलेलं आहे ऑर्डर द्यायला. जा ना, घे ना.
जा.
मंथन, हा 33 नंबर, तो बी टाका लगेच.
मंथन 23 33 33.
33 33 हार्दिक पांड्या. कत्री आहे, ए कत्री आहे.
भाई आगरी कोली स्टाईल.
हा चला,
भाई वाटला तर ना वेंटी घेता राहत आता.
पैसा आहे ना.
पैसा घापला, पैसा घापला.
ही गँग आमच्या बरोबर नव्हती पण आलेली आहे आता.
नाही आम्हाला नाही थांबायचं.
तर आमचे आलेले, आम्ही मस्त पिऊन घेतो आणि यांचे आले नाही त्या लाईनीला थांबले आता. तू पण रे समजला ना दोघांना, डायरेक्ट भेटेल का? तुमचा ओळखीच आहे ना, मुरबाडच्या नात्यामध्ये लागतं ना. यांची सुद्धा आलेली आहे आता दोघांची. स्वॅग बघा ना काय, अप अँड फ्लिपफ्लॉप आणि वरती फॉर्मल कपडा. भाई स्टोरी काढायला आम्ही एक फोटो काढायला घेतलेला, त्याच्यावरती पोरांची भांडणं झालेली, माझं नाव पुढं ठेव, माझं नाव मागं ठेव.
एसटी फालतूगिरी.
ए माझा नाही काय, मी सांगत होतो तीन पहिलं दोन नाव दिसत होत.
काहीच कुठं आल्या काय आल्या काहीच कॉमन सेन्स नाही थोडा पण निसा.
काय कॉमन सेन्स पाहिजे.
ॲडिडासचे पागल.
हा
ॲडिडासचे.
हा बरोबर आहे, बी बास. हा
एबी बास नाही ॲडिडास.
स्टारबक्सला आले ना गोंगाट घातले.
नाही तर काय, तरी अजून फोटोशूट संपत नाही पोरांचा.
गाव
आगरी कोली पोरांचा गोंगाट असलाच पाहिजे.
पहिल्यांदा आले काय
अशी
पहिल्यांदा आले
म्हणून
ओके बाय. आउटगेट मध्ये आता एंट्री मारायची गाववाले म्हणून.
नको ती आता पालखीला आपण आहो ना, पालखीला आपला असेल ती
पालखीला गमछा घेऊन या म्हणजे कसा झोपाला.
6 जानेवारी.
झोपाला तो आणू. चला तर आहे आम्ही अजून हायवेला, आता पनवेलला पोचायला लागेल, 10 मिनिटं लागतील. बघूया आता किती वेळ, 9चा टाइम दाखवत. अरे याच्यावरती वरती आहे
काही स्पीड बघा. सिद्धू
9चा टाइम आहे. बघू आता किती वाजेपर्यंत घरी पोहोचतो. रस्त्यात काय आता नाश्ताच नाही होणार, कॉफी पिले, कॉफी पोरांच्या हे दाखवतं काय हा कत्री रे विराज. तर गाईज आता सर्व झालेलं आहे. आता किती 9 वाजून 10 मिनिटं झाले आणि आज कल्याणला आहे आता शिवाई चौकामध्ये, म्हणजे पुढे साधारण चौकामध्ये इथं काहीतरी आहे, इलेक्शन मुलं चालू आहे आणि म्हणून ट्रॅफिक झालेलं इथं. अजून आम्हाला अर्धा तास लागेल घरी जायला. हे पोरा वैतागलेले आहे इथं. विराजला काहीतरी झालेलं आहे, आता सांगू नाही शकत तुम्हाला. त्याच्यामुळं हे बघा आता इथं रॅली आहे, हळूहळू चालले ते घेऊ म्हणून वैताग आलाय पूर्ण इथं गाडीत बसून. जस्ट आलो आता कुठे आहे बघा, I love doctor shirt Koliwada इथं आहे, जे जे आहे आणि आविष्कार आहे.
पक्का टाइमपास केला पक्का. सॉरी सॉरी, पक्का टाइमपास केला. चल ना आता किती ब्लॉग वैताग आला.
तर चला आता मी घरी जातो, खूप थकलेलो आहे. घरी गेल्यावरती ब्लॉग एंड करतो. चला मग आता.